श्रीरामपूर बदलणार असं वर्षानुवर्ष ऐकत आलोय, पण प्रश्न आहे, कधी बदलणार? निवडणुका पुन्हा दारात आल्या, पण रस्ते अजूनही खड्ड्यात आणि जनता अजूनही अंधारात. आता नेते म्हणतील आम्ही विकास केला, पण जनता विचारते कुठे, कोणत्या गल्लीमध्ये, कोणत्या रस्त्यावर? आज उमेदवारीसाठी धावपळ सुरू आहे, पण ज्या लोकांनी वर्षानुवर्ष पक्षांसाठी काम केलं त्यांचं नाव तरी यादीत येईल का, की पुन्हा बाहेरच्या लोकांसाठी मोकळा रस्ता मिळेल? एकाच पक्षात गट, गटात मतभेद आणि मतभेदांतून फूट. ही निवडणूक फक्त खुर्चीची आहे का, की खरंच श्रीरामपूरच्या परिवर्तनाची? आता जनता शांत नाही, कारण श्रीरामपूर विचारतंय, खड्ड्यांपेक्षा खोल तुमचं राजकारण आहे का? AAVAJ JANATECHA NEWS, श्रीरामपूरचा खरा आवाज.
अखेर ज्याची प्रतीक्षा श्रीरामपूर सकट संपूर्ण महाराष्ट्राला होती ती घोषणा झालीय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजलाय. राज्यात आचारसंहिता लागू आणि आता खरी कसोटी सुरू, नेत्यांची, पक्षांची आणि जनतेच्या सहनशीलतेची. निवडणूक आयोगाने मंगळवारी केलेल्या पत्रकार परिषदेत २ डिसेंबरला मतदान आणि ३ डिसेंबरला मतमोजणी असं स्पष्ट जाहीर केलंय. २४६ नगरपरिषद, ४२ नगरपंचायती आणि हजारो उमेदवारांच्या नशिबाचा खेळ याच तारखांवर ठरणार आहे. पण श्रीरामपूरचा प्रश्न वेगळाच आहे. विकासाचं गाजर दाखवून मतं मागणारे आता खड्ड्याच्या चिखलात उतरतील का, की पुन्हा फक्त पोस्टरवर विकासच दिसणार? होय, निवडणूक आयोग म्हणतो आम्ही कुणाच्याही दबावाखाली नाही. पण जनता विचारते, मग रस्त्याचा दबाव कोण काढणार? प्रत्येक गल्ली, प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक चौक तोच खड्डा, तीच वचने. आजवर निवडणुका आल्या, नेते गेले, पण प्रश्न तेच. श्रीरामपूरचा विकास कागदावर आणि जनतेचा त्रास रस्त्यावर. आता खरी मजा सुरू होते. कोण कोणाला उमेदवारी देईल, कोण कुणाच्या विरोधात उभा राहील? ज्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर पक्षासाठी झिजवलं त्यांना जागा मिळेल का, की त्यांचं नशीब पुन्हा त्याग होईल? कोण नवीन चेहरा घेऊन परिवर्तन म्हणेल आणि कोण जुन्या चेहऱ्याने पुन्हा जनतेचा विश्वास विकत घेईल? रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज बिल हे मुद्दे निवडणुकीच्या आधीच आठवतात का? आणि निवडणूक संपताच रस्ते पुन्हा उखडतात, वचनं पुन्हा विसरली जातात आणि जनता पुन्हा अंधारात टाकली जाते. प्रश्न आहे, यावेळेस खरंच काही बदलेल का, की पुन्हा तेच चेहरे, तीच वचने आणि तोच निष्कर्ष? श्रीरामपूर आता शांत नाही. प्रत्येक मतदार विचारतो, रस्ता का नाही, पाणी का नाही, नोकरी का नाही, सर्वात मोठं जबाबदार कोण?
निवडणुकीचं रणांगण सजलं आहे, पण जनता यावेळी नुसती बघायची भूमिका घेणार नाही. कारण हा प्रश्न फक्त खुर्चीचा नाही, हा प्रश्न श्रीरामपूरच्या अस्तित्वाचा आहे. आता बघायचं कोण विकासाचं राजकारण करेल आणि कोण फक्त राजकारणासाठी विकासाचं नाव घेईल. आवाज जनतेचा, श्रीरामपूरचा आवाज, जो गप्प बसणार नाही. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.